मित्रांनो, आपलं job card तयार झालं की नाही, तसेच आपलं job card तयार असेल तर डाउनलोड कसं करायचं, तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण इथे जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जर चॅनल पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करायला विसरू नका. तर चला बघूया job card कसं सर्च करायचं. तर मित्रांनो, सर्वात अगोदर आपल्याला या वेबसाईटला भेट द्यायची आहे. या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आपण डायरेक्ट त्या लिंकवर क्लिक करून या वेबसाईटवर येऊ शकता. तर या वेबसाईटवर आल्यानंतर असा इंटरफेस आपल्याला इथे बघणार आहे. त्यानंतर आपला जो काही जिल्हा आहे तर तो आपल्या इथे सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर दुसरं पेज ओपन होणार आहे. या पेजमध्ये आपल्याला जो काही आपला तालुका आहे तर तो तालुकासुद्धा इथे आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, आता तिसरं पेज ओपन होणार आहे. तर तिसऱ्या पेजमध्ये आपल्याला पूर्ण गावाची यादी तालुक्यातील दिसणार आहे. तर आपल्या गावाचं जे नाव आहे तर त्यावरती आपल्याला इथे क्लिक करायचं आहे. आता मित्रांनो, असा एक इंटरफेस आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यामध्ये जे R one job card registration आहे तर त्यामधलं आपल्याला तिसरा ऑप्शन निवडायचा आहे, म्हणजे job card एम्प्लॉयमेंट रजिस्टर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता जी काही आपल्या गावाची यादी आहे जॉब कार्डची तर ते आपल्या इथे बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्या इथे तीन डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि फाइंड इन पेज या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यामध्ये आता आपल्याला कोणत्या व्यक्तीचं job card शोधायचं आहे तर त्याचं नाव आपल्या इथे टाकायचं आहे. तर मित्रांनो, आता इथे जे नाव मी टाकलेलं आहे तर ते इथे आता शो होताना दिसत आहे. त्यावरती आपल्याला रेड मार्क आलेला दिसत आहे. तर त्यावरती आपल्याला इथे आता समोर नंबरवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, आपण इथे बघू शकता की जे job card आहे तर ते अशा पद्धतीने आपल्याला इथे चेक करता येत आहे. स्क्रीनशॉट काढून सुद्धा सेव्ह करून ठेवू शकतो. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला job card चेक करायचा आहे. तर मित्रांनो, ही माहिती कशी वाटली? माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून अशाच महत्त्वाचे व्हिडिओज आपल्याला पुढेही मिळत राहतील. तर भेटूया अशाच माहितीसह. धन्यवाद.